नमस्कार, शुभदास ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज आहे शुक्रवार, फ्रायडे. नाश्त्याची तयारी चालू आहे माझी. आज करणार आहे आता मी धपाटे करणार आहे, धपाटे. आता मी एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये मी जिरे टाकले, ओवा, जिरे. आता ओवा घेते. नाश्त्याचं रोजचं काय करा हा प्रश्न पडतो. रोज वेगवेगळं, तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे थोडं वेगळं. नाही तर पोहे सोपा असतो काय पोहे करायला. आता ह्याच्यामध्ये मी घेतलेले ओवा, जिरे घेतलेले आहे आणि मीठ, लसूण. लसूण घेते. आता मी पहिला लसूण सोलून घेते. मीठ टाकून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. आता लसूण सोलते. एकीकडे माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज शेपूची भाजी टाकली आहे. शेपू लसूण घेतला होता मी, कुठे गेला लसूण?
पाच पाच पाच.
काय हां, ते काल फुटली नव्हती का काच? तरी मी टाकले, जेवढे निघेल तेवढे, माझ्याकडनं जेवढे दिसेल ना तेवढे मी काढलेले आहे. आता लसूण सोलते मी. या लसूण मी लसूण घेतलं आहे बारीक, हे सोलून घेतलं आहे. आता मिक्सरमधनं बारीक करते मी आता. आणि ओवा, जिरे आणि मीठ या भांड्यात घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ टाकते आणि हे बघा इथं गरम पाणी पण करून घेतलेलं आहे. आता मी तिंबते सगळं मिक्स करून, सगळं तिंबून घेते, सगळं मिक्स करून घेते. ह्या पिठामध्ये मी आता हळद, मीठ आणि तिखट पण घालणार आहे. काय झालं त्याला? पीठ हे बघा, मी पीठ घेतले.
धुणं झालं का?
नाही लावती ना आता, थांबा सगळ्या.
टी शर्ट
हां सगळ्या नाही नाही ते हाताने धुवायचंय, मी हाताने धुते ते. नुसतं ना त्याला हे करावं लागणार आहे. मीठ टाकलेलं आहे त्यात ना, तीळ घालायचे राहिले आता, तर मी तीळ घालते. धपाट्यामध्ये तीळ घालायचं राहिलं होतं, तीळ टाकून घेते. तीळ असलं की अजून छान चव येईल, दिसायला पण चांगलं दिसते. हो का,
तांदूळ इंद्रायणी मागवू का?
अशा प्रकारे हे मी पीठ धपाट्याचं पीठ तिंबून घेतलंय. काय म्हटलंय?
तांदूळ इंद्रायणी.
हो, त्याच्याकडे इंद्रायणी चांगला आहे का नाही बघावं लागेल ना. मिस्टर किराणा मालाची लिस्ट तयार करतात, म्हणून विचारतात कुठले तांदूळ आणायचे. आता मी पोळ्या, आपण पोळी कशी करतो ना तसं मी लाटून करणार आहे धपाटे.
मीठ आहे ना?
हो मीठ आहे, मीठ आहे. जिरे लिहिले का? जिरे, ओवा. हे ओव्याचं पाकिट तसंच आहे मागच्या महिन्यातलं.
कसलं?
ओवा आहे, ओवा नका लिहू, जिरे जिरे लिहा, जिरे मोहरी. लाटणं कुठे गेलं? हे का पोळ्या जसं लाटतात ना तसं मी लाटून घेते.
कारण का गरम पाणी पाण्याने तिंबल्यामुळे नाही का ते चांगलं चिकट होतं ज्वारीचं पीठ, त्याच्यामुळे हलक्या हातानेच लाटते मी. पोळ्या लाटल्यासारखं पातळ होतात धपाटे. मी पहिल्यांदाच करते असे, कारण का नेहमी मी असे थापूनच करत असते, भाकरी कसे थापतो तसे थापते, पण यावेळेस मी आता म्हटलं अगदीच पातळ होण्यासाठी आपण असं गरम पाणी घालून तिंबून बघूया म्हटलं. अरे अंगो नऊ वाजून पाच दहा मिनटं होत आले. आटपा जे खाऊन घे, खाऊन घे म्हटलं, आवर खाऊन घे बाळा. हा येऊ दे ना, एखाद्या वेळेस नाही येऊ दे.
तू तुझ्या हिशोबाने आवरून जा.
कुठं जाऊ मी?
तू तिकडे जायचं ना?
रसिकाकडे जर तिच्या सासूबाई असतील असतील तर कशाला जाऊ असं म्हणते.
सांगितलं तुला काल.
काय
आजीकडे जायचंय.
हां पाहू ना आता, असतील तिचे सासूबाई ते, मग कशाला.
पौर्णिमा कधी आहे ग यावेळेस?
पाहिलंच नाही हो. आता कालच अमावस्या, आजच अमावस्या आहे ना.
बावीस तेवीस हम्म. गुरुपौर्णिमा आहे.
हो का? तसं पाहिलं तर पिल्लूचा गुरुपौर्णिमेला तिथीनुसार आहे की नाही बर्थडे.
मला हम्म. गुरुपौर्णिमा म्हणजे फारच गर्दी असते बाबा.
हो याला या धपाटे खायला. धपाटा धपाटा म्हणजे काय मार नाही, धपाटे म्हणजे हे वेगळं आहे, थालपीठ सारखेच असतं, त्याला धपाटे म्हणतात, मार नाही. नाही तर मार म्हणतात, आपण म्हणतो ना धपाटा घातला.
हॅलो. अरे ते मालचं काल मनोरवाला येतो येतो म्हटला होता, त्यांनी टाकला का नाही मला माहित नाही, मी बाहेर होतो काल.
माझी मुलगी म्हणती धपाटे म्हणजे मार.
नाही नाही, आज मी आहे ना ऑफिसलाच आहे, मी आज टाकतो ना कसं
तुला पाहिजे का ग मार?
कारण मी नाही नाही नाही, मी टाकले की फोन करणारच आहे. पण काल काय झालं, मी मनोहरला फोन केला होता, तो म्हणला ठीक आहे जातो म्हटलं मी तिकडं मार्केटला, आणि चार वाजेपर्यंत तो आला नव्हता.
चलो आता मी माझ्या लेकीला नाश्ता देणार आहे.
नंतर ना माझा काही संपर्क झाला.
आला नाही ऑफिसला. तर आता मी आहे ना आता ऑफिसलाच निघालो, आज दिवसभर आहे. मी आज टाकतो, आज बऱ्याच जणांचं टाकायचं आहे माल. नाही आज टाकतो, टाकायचं फोन कर.
धपाटे फक्त नवऱ्यांना नाही द्यायचे, नवऱ्यांकडनं खायचे असतात.
ओके ओके चालेल.
हो की नाही हो?
हम्म?
धपाटे नवऱ्यांना दे म्हणती, नवऱ्यांकडनं खायचे असतात धपाटे, हो की नाही?
आता जमाना उलटा आहे.
उलटा जमाना. बायका देतात का नवऱ्यांना धपाटे? हो का?
जमाना उलटा आहे पण आईचा एक तप निघून गेला ना, आता काय उपयोग आहे?
मग काय उपयोग?
टॉप म्हणजे
म्हणजे तुझे धपाटे खाऊन आता कुठे धपाटे
मग काय नवऱ्याकडनं धपाटे खाण्यातच आयुष्य गे.
आम्हाला ती घेतला रे.
तुमचं गोष्ट वेगळी, नवरा बायकोचा विषय.
नवरा बायको ग. मग मुलांना धपाटे देणारच ना आई चुकले की. हा, मुलांना वळण चांगलं लागण्यासाठी आई धपाटे देणारच. चला पिलूबाई, चला
चलो नाश्ता करो गरम गरम, उसके ऊपर बटर होगा, चीज होगा तो डाल दो उनको.
चला गरम गरम नाश्ता करा. नाही चांगलं.
कमी करायला आली वाढवा.
अगं ते तुला काही कोलेस्ट्रॉल नाही का काय नाही आपलं?
हे काय सरबत खातो काय आपण सिंधी मारवाड्यासारखं?
मग काल मी किती
काय अगं तूप छान असतं ते, घरचं तुपाने काही वाढत नसतं.
तूप टाक.
तूपच टाकते तिला,
तुम्हाला
घेते ना.
थोडं टाक.
ह्यासोबत दही खायचं का? दही खा बाळा.
काय नको मला दही.
नको
दे तू.
बरं, दही नको असेल तर चटणी आहे.
नको दे दही थोडं.
बरं देते देते.
हो हो चालेल.
नाश्त्याला बसलेत. यांना पण नाश्ता दिलाय, आता मी पण घेते नाश्ता, खाऊन घेते एक मिनटं.
खाऊन घे.
मी पण नाश्ता करायला बसली आहे. हे बघा घेतले धपाटे. मशीन चालू आहे अजून तिकडे.
हॅलो, माल परवाच टाकलेला आहे बघा बरं, मनोहरला फोन करा.
आम्ही सकाळी धपाटे खाल्ले होते.
कोणाचे?
<laughs> नवऱ्याचे धपाटे करून खाल्ले होते, नवऱ्याचे नाही. तर आता आम्ही तेवढ्यात पोट काय भरणार नाही आमचं, नाश्ता झाला तो. तर आम्ही करणार आहे पालक भात. तो पालक भात कोण करणार आहे? तर माझी लेक. <laughs> मी कधी केला नाही पालक भात. हे बघा पालक उकडायला ठेवलेला आहे, कांदा टमॅटो ती चिरते आणि मी इकडं हे लसणाच्या पाकळ्या आणि आलं ह्याची तिला पेस्ट करून देणार आहे मी, आलं लसणाची. आता ती पालक उकडून मिक्सरमध्ये टाकते, मिक्सरमधनं बारीक करून घेते. आता बघू, मी पण आज बघणार आहे पालक भात कसा करते. आणि तांदूळ धुवून भिजवून ठेवलेत आधीच मी.
मिक्सरमधनं बारीक करून गेला.
काय माहिती, असं वेगळंच होतं माझ्या हाताने डोक्यात.
हे बघा, सगळी तयारी करून ठेवली आहे. पालकामध्ये लसूण लसणाच्या पाकळ्या सोलून ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये थोडंसं आलं पण टाकते. आलं लसूण आणि पालक ह्याची पेस्ट करून घेतली आणि कांदा आणि टमॅटो बारीक चिरून ठेवला आहे. आता हे सगळं बाकीचा पसारा मी आवरते. तांदूळ पण हे बघा, तांदूळ पण भिजून ठेवलेले.
माइंडला.
तर मग थोड्या वेळाने पालक भात करू, म्हणजे गरमागरम खाता येईल. हे बघा, पालक भात करणं चालू आहे. दाखवू का तुम्हाला? यात कांदा टमॅटो पहिला फोडणी करून घेतलेली आहे. कांदा टमॅटो, हे बघा टमॅटो टाकलेला आहे,
तमालपत्र,
तमालपत्र, अजून लवंग,
जिरे, मोहरी.
जिरे मोहरी तर आधीच टाकलेत ना. माझ्या मुलीची ही रेसिपी आहे. बघा, पालक बारीक करून घेतलेला मिक्सरमधनं. आता हे सगळं जरा लालसर परतून घ्यायचं, कांदा टमॅटो. त्यात हळद हळद पण टाकते का?
बिर्याणी मसाला असेल तर नाही टाकत, नसेल तर टाकते.
नाही टाकत. हां, आमच्याकडे काही बिर्याणी मसाला नाही आज, त्याच्यामुळे हळद टाकली गेलेली आहे.
जास्त
तिखट नाही ना होणार जास्त. तिखट नुसतं कलर आहे, ते बॅडगी मिरची आहे ना लाल.
हा कोणता आहे?
तो गोडा मसाला आहे, तो काही तिखट नाही गोडा मसाला. आज आम्ही कस्टर्ड पण करून ठेवलेलं आहे, तुम्हाला आता मी नंतर दाखवणार आहे ते कस्टर्ड. मगाशीच आम्ही दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकून, कुठला हा व्हॅनिला फ्लेवर होता, तर दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकून आम्ही दूध उकळून आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे गार होण्यासाठी. आता ते संध्याकाळी आम्ही खाऊ. आणि त्याच्यामध्ये आम्ही टाकलेलं आहे, टाकणार आहोत खाताना फ्रूट्स. ते फ्रूट्स कट करून ठेवलेत फ्रीजमध्येच, ते आता आम्ही तुम्हाला नंतर दाखवू. तोपर्यंत हा पालक टाकला चालला त्याच्यामध्ये. या पालकामुळे ना छान भाताला छान कलर येतो. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकायचं ना, तेच पाणी टाकायला लागेल. देऊ का पाणी पाणी तुला अजून त्यात?
किती वाटी होता भात?
भात ना त्यात छो हे ही ही वाटी मला वाटतं दोन वाटी असणार आहे. ही घेतलेली वाटी आहे ना, ही वाटी नाही, ती घेऊ नकोस.
ते नको.
मग ते पाणी घ्यायचं प्रमाण का, मग खाली घे ना, खालची एक वाटी घे ना, अंदाजे घेता वाट्या आहेत खाली. ती दोन वाटे जरी म्हटले तरी चालेल ना.
अजून एक ते.
भात गिजगा नको आहे ना.
नाही.
हां ठेव. वास तर मस्त सुटलेला आहे. आता हे भिजवलेले तांदूळ टाकण्यात आलेले आहेत. आता किती शिट्ट्या द्यायच्या? दोनच शिट्ट्या, तीन नेहमीप्रमाणे आपल्या.
नाही, शिजव. हां, शिजव जेवढं तू शिजवते. माऊ नाही करायचं. ते बारीक तांदूळ आहे.
जास्त. हां, आंबेमोहर येतो तांदूळ. अशा प्रकारे हा भात शिजवण्या शिजवायला आता ठेवूया आम्ही. आता मीठ टाकलं
मीठ थोडं टाकलं होतं मी कांदा परतताना.
कांदा परताना.
तू चव पण बघावं लागेल. बालका तीन चार तरी करू नको.
हो, हे बघा. हां, अशा प्रकारे बघा आता मी ह्याला झाकण लावते. बघा अशा प्रकारे हा पालक भात झालेला आहे तयार, मस्त झालेला आहे. या सगळेजण या सगळेजण पालक भात खायला.